डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित माझी एक स्वरचित कविता आपणासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, बाबासाहेबांचा हाच मूलमंत्र खरा. चला आता तरी ध्यानी धरा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणखी एक मंत्र मनी स्मरा, आणखी एक मंत्र मनी स्मरा, विद्येसह चारित्र्याची कास धरा, नाहीतर व्यर्थ जाईल शिक्षणधारा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण हे दुधारी शस्त्र आहे, शिक्षण हे दुधारी शस्त्र आहे, त्याचा जपून जरा वापर करा. शिकून अन्यायाचा प्रतिकार करा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. देशाचे संविधान महत्त्वाचे, देशाचे संविधान अतिशय महत्त्वाचे, त्याचे नागरिक म्हणून पालन करा. वंदन करुनी घटनेच्या शिल्पकारा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, अशिक्षितांपेक्षा पशुलय बरा. आता तरी शिक्षणाची कास धरा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. अस्पृश्यतेला देऊ नका थारा, अस्पृश्यतेला देऊ नका थारा, समतेच्या तत्वा तुम्ही अंगीकारा. आंबेडकरांना विनम्र वंदन करा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. धन्यवाद.